दिनांक 29 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 पर्यंत कळगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून श्री क्षेत्र दत्तशिखर माहूरगड येथे श्री गुरु पदयात्रा पायीदिंडी पालखी सोहळा संपन्न होत आहे. तरी सर्व भाविकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. दिनांक 29 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 पर्यंत कळगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून श्री क्षेत्र दत्तशिखर माहूरगड येथे श्री गुरु पदयात्रा पायीदिंडी पालखी सोहळा संपन्न होत आहे. तरी सर्व भाविकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. दिनांक 29 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 पर्यंत कळगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून श्री क्षेत्र दत्तशिखर माहूरगड येथे श्री गुरु पदयात्रा पायीदिंडी पालखी सोहळा संपन्न होत आहे. तरी सर्व भाविकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. दिनांक 29 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 पर्यंत कळगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून श्री क्षेत्र दत्तशिखर माहूरगड येथे श्री गुरु पदयात्रा पायीदिंडी पालखी सोहळा संपन्न होत आहे. तरी सर्व भाविकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा.